नमस्कार, मी सोष्टे गुरुजी. माझे यूट्यूब चॅनलवर 140 व्हिडिओ आहेत. सगळं बहुधा सर्व व्हिडिओ हे कृष्णमूर्ती पद्धतीचेच आहेत. काही व्हिडिओ जनरल माहितीचे आहेत. तर यापूर्वी कृष्णमूर्ती पद्धतीने मी जे काही विश्लेषण केलेलं आहे, त्यामुळे ज्योतिषशास्त्राला कोणती पद्धती अधिक सोयीस्कर, जास्तीत जास्त पद्धतीचा काय परिणाम होतो हे तुम्हाला कळावं म्हणून आता मी सप्तम स्थान पारंपरिक पद्धतीने व्हिडिओ दाखवेल. हा व्हिडिओ सप्तम स्थान म्हणजे वैवाहिक स्थान, जोडीदाराचं स्थान याबद्दल आहे. आणि पारंपरिक पद्धतीमध्ये कृष्णमूर्ती पद्धतीप्रमाणेच काही कुंडल्या तपासल्या जातात, मात्र थोडा फरकाने त्याचा अर्थ कुंडल्यांचा तोच असतो, फक्त बघण्याची रीत वेगळी, पण अर्थ ज्योतिषशास्त्राचा एकच. म्हणजे जसं वैवाहिक सौख्य आहे आहे, नाही नाही याप्रमाणे. तर आज सप्तम स्थानामध्ये मी एकूण 13 मुद्दे काढलेले आहेत. ते 13 मुद्दे हे ॲडव्हर्स आहेत, ते नसेल तर वैवाहिक सौख्य लाभत नाही याची माहिती आहे. तर पहिला मुद्दा जो आहे तो मंगळाची पत्रिका आहे. म्हणजे मंगळाची पत्रिका जी आहे ती पाहिली की लोक तिचा खूप बाऊ करतात आणि नाही म्हणजे यांना वैवाहिक सौख्य नाही असंच गृहीत धरतात. हे मी मागच्या 2 व्हिडिओमध्ये चुकीचं आहे, कसं आहे हे दाखवून दिलं आहे. तथापि मंगळा मंगळ आहेच, त्याचा त्रास आहेच, हे मात्र विसरता येणार नाही. तर पारंपरिक पद्धतीने मंगळाची पत्रिका पाहताना षडपंचशिका ग्रंथामध्ये दिल्याप्रमाणे लग्ने व्ययेच पाताले जामिष्टे चाष्टमे कुजे कन्या भातृविनाशाय भातृकन्या विनाशका. अर्थ असा आहे, लग्न, व्यय म्हणजे चतुर्थ, सप्तम, अष्टम भावातील मंगळ हा वैवाहिक सौख्य चांगलं लाभू देत नाही.
तर खरोखर हे सत्य आहे का? तर आपल्या ऋषीमुनींनी लिहिलेलं असत्य म्हणणे आपली पात्रता नाही. आपल्याला समजत नाही हा खरा मुद्दा आहे. त्यामुळे हा मुद्दा संपूर्णपणे बरोबर आहे, त्याचा प्रत्यय येतो. तथापि एकच केवळ श्लोकांवरनं सगळं काही होणार असं अर्थ होत नाही. अनेक पॉझिटिव्ह निगेटिव्ह बाजू असतात. त्यामुळे मंगळाची पत्रिका असताना कर्केचा मंगळ निर्दोष होतो. 1, 4, 7, 11 भावातील 12 भावात असेल तर मंगळ एन्काउंटर होतो, म्हणजे मंगळ च्या दोषाचं निराकरण होतं. पण अष्टमातला सिंहराशीचा मंगळ दोष निवारण करतो. त्यामुळे हे सगळं आहे. त्यामुळे मंगळाचा फार भाव करता कामा नये, पण आपली मंगळाची पत्रिका आहे आणि काहीतरी उणीव येणार हे मात्र अभिप्रेत आहे. दुसरा मुद्दा आहे, सप्तमात पापग्रह आहे का पाहणे. सप्तमात शनी, राहू, केतू हे पापग्रह असतील तर त्यानेही वैवाहिक सौख्य कमी होतं. पण वैवाहिक सौख्य काही प्रमाणातच कमी होतं. केवळ शनीमुळे वैवाहिक सौख्याची हानी झाली असं म्हणता येणार नाही. राहूमुळे झाली. विसंगत असते. राहू आहे तो विसंगती दाखवतो, म्हणजे गुटखा, उंच, विचारांमध्ये फरक, परजातीचा वगैरे असं. पण त्याने काही सौख्याची हानी होत नसते. पण उणीव असते म्हणून सप्तमात पापग्रह असणं हे बरोबर नाही. तिसरा मुद्दा, षष्ठ आणि द्वादशात ग्रह असणं, पापग्रह असणं. आणि षष्ठ स्थान हे सप्तमाचा व्यय आणि द्वादश स्थान हे सप्तमाचं षष्ठ, दोन्ही स्थाने विवाहाला पूरक नाही, निगेटिव्ह आहे. म्हणून दोन्ही स्थानात पापग्रह असतील तर वैवाहिक सौख्य चांगलं राहू देत नाही. आता तिसरा मुद्दा, चौथा मुद्दा, गुरु सप्तमात आहे का? सप्तमातला गुरु वैवाहिक सौख्याची हानी करतो.
त्यातून तो धनुराशीचा असेल तर वैवाहिक सौख्य चांगलं लाभत. म्हणजे काय, तर मानसिक स्तरावर पती पत्नीचं तितकं जमत नाही, विचारांचा घोळ होतो. कधी कधी हा सप्तमातील गुरु पत्नीला शारीरिक विकृती पण देतो. म्हणून सप्तमातला गुरु वैवाहिक सौख्याला चांगला नाही. आता सप्तमेश हा ग्रह विवाह कुठे कसा काय होणार हे सांगणार असतो. त्यामुळे सप्तमेश हा वाईट नक्षत्रात असेल, क्रूर नक्षत्रात, उदाहरणार्थ ज्येष्ठा, आश्लेषा, मूळ आणि कृतिका या नक्षत्रात असेल तर तो वैवाहिक सौख्याची हानी करतो. नंतर कुंडलीत मंगळ शनी हे पापग्रह आहे, या दोघांची एकमेकावर दृष्टी असेल तरी वैवाहिक सौख्यात बाधा येते. नंतर मुद्दा आहे सातवा, सर्व ग्रह कोणत्याही एकाच भावात स्थित असो. जर सर्व ग्रह किंवा जास्तीत जास्त ग्रह, 3-4 ग्रह एकाच भावात स्थित झाले तर त्यांचा कुंडलीतील षष्ठ अष्ट द्वादश या दुस्थानाशी संबंध येतो आणि म्हणून सर्व ग्रह एकत्र असणं हे कुंडलीला काही गोष्टी खूप चांगलं तर काही गोष्टींना खूप वाईट असा तो योग होतो. त्यामुळे जर ते सप्तमा एकाच भावात स्थित असलेल्या ग्रहांचा सप्तम षष्ठ अष्ट भावाशी संबंध आला तरी वैवाहिक सौख्याची हानी होते. पापग्रहांची युती जर सप्तमात असली तरी ते त्रासदायकच. सप्तम स्थान पापकर्तरी योगात आहे का, हा एक मुद्दा आहे. पापकर्तरी योगात म्हणजे सप्तमातले जो ग्रह आहे तो सप्तमाचा व्यय षष्ठ आणि पुढील स्थान अष्ट या भावात जर पापग्रह असतील तर वैवाहिक सौख्याची हानी. म्हणजे मधला ग्रह जो आहे सप्तमात तो तितकं फल देऊ शकत नाही. नंतर स्थान स्थलांतर योग म्हणजे लग्नेश सप्तमा सप्तमेश लग्ना असा योग असेल आणि तो चांगला गुरुसारखा ग्रह असेल तर वाईट फलांचा नाश होत असल्या कारणाने ते तुम्हाला सौख्यास उपकारक ठरतात. नंतर शुक्र बिघडलेला असेल. शुक्र कधी बिघडतो? शुक्रावर पापग्रहांची दृष्टी असेल, शुक्र शत्रू राशीत असेल, शुक्र अष्टमात असेल, शुक्र षष्ठात असून अग्निराशी वगैरे मध्ये असेल, तसंच षष्ठात ग्रह असतील आणि तिथे शुक्र पडला असेल तर त्यांच्या सहचार्याने युतीने सुद्धा शुक्र बिघडतो. तर शुक्राबद्दलच मी का बोललो, तर शुक्र हा कलत्रकार, विवाहाचा कारक आहे, सौख्याचा कारक आहे. आणि विवाह सौख्याचा कारक म्हणजे जो काम करणार विवाहाचं सौख्य देणार तोच बिघडला तर वैवाहिक सौख्य कसं मिळेल? म्हणून शुक्रही विचारात घेतलं पाहिजे. आता आपण इतके ग्रह पाहिले, इतकं वाईट वाईटच सांगितलं. आता आपण थोडे चांगली बाजू. सप्तमेश लाभात असेल, लाभावर कोणत्याही पापग्रहाची दृष्टी नाही तर तो विवाह सौख्यप्रद आहे. सप्तमेश पंचमा, पंचमेश सप्तमा हा प्रेमविवाहाचा योग असतो, तोही एकमेकावरचं प्रेम अखेरपर्यंत राहण्यासाठी मदत होतो. लग्नेश बलवान असता म्हणजे लग्नस्थानाचे स्वामी सर्व दोषाचा परिहार होऊ शकतो. त्यामुळे कुंडलीतील इतर कुयोगाचा फारसा परिणाम होत नाही त्याची जाणीव होते. म्हणून लग्नेश हा सगळ्यात महत्त्वाचा ग्रह आहे. लग्नेश लाभात असणे, लग्नेश द्वितीयात असणे, लग्नेश चतुर्थात असणे, सप्तमावर दृष्टी असणे लग्नेशाची, हे सगळे योग वैवाहिक सौख्य चांगले देणार. पंचम सप्तम स्थान हे वैवाहिक सौख्याला खूपच चांगलं असतं. तर असे हे सप्तम स्थानाचे दोष, गुणदोष मी तुम्हाला सांगितले. सप्तम स्थानातील सौख्याबद्दल बोललो. आता एक जास्तीत जास्त वाईट योग जे सांगितले त्यापैकी 4 वाईट जर असतील, 4 वाईट योग तुमच्या पत्रिकेत असतील तर वैवाहिक सौख्य फारच कमी समजावं.
परंतु दुसरे काही शुभ परिणाम असतील तर त्या मानाने त्रास कमी, वैवाहिक सौख्याची हानी कमी, याप्रमाणे समजावं. आणि जास्तीत जास्त कुयोग असतील तर वैवाहिक सौख्य नाहीच असं समजावं. दशा आंतरदशा काळात वाईट घटना घडण्याची शक्यता असते. दशा आंतरदशा जर चांगल्या लागल्या तरीसुद्धा हे या कुयोग ॲक्टिवेट होत नसल्याने, हे कुयोग ॲक्टिवेट होत नसल्याने तो माणूस या त्रासापासून काहीसा, म्हणजे भयंकर त्रासापासून काहीसा काही काळ मुक्त होतो. आता हे जे मी सगळे तुम्हाला सांगितलं, कोणते मुद्दे पहा, ते पुन्हा एकदा सांगतो, ते क्रमशः सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात राहील. मंगळाची पत्रिका आहे का पहा, सप्तमात पापग्रह आहे का पहा, षष्ठ द्वादश ग्रह स्थानात ग्रह आहेत का पहा, गुरु सप्तमात आहेत का पहा, सप्तमेश क्रूर नक्षत्रात आहे का पहा, मंगळ शनी दृष्टीयोग आहे का पहा, सर्व ग्रह एकाच भावात स्थित किंवा जास्तीत जास्त ग्रह एकाच भावात स्थित आहेत का पहा, पापग्रहाची युती आहे का पहा, स्थानस्थलांतर योग म्हणजे परिवर्तन योग किती आहेत कुंडलीत एकूण ते पहा, सप्तमातील ग्रहाच्या नक्षत्रातला ग्रह कोण आहे पहा, शुक्र बिघडलेला असेल ते पहा. हे सर्व दोष जे आहेत ते नवशिक्याला सुद्धा सांगता येईल. सर्वसाधारण कुंडली नुकताच शिकणाऱ्याला हे प्रकार एका कागदावर लिहून त्यांनी तपासलं तर त्यालाही साधारण या योगामुळे वैवाहिक भाव कळू शकतो. तसंच जे शिकाऊ आहे कृष्णमूर्ती त्यांना तर याचा खूपच फायदा होईल. त्याशिवाय जे कृष्णमूर्ती ज्योतिष करतात आणि केवळ आणि केवळ कृष्णमूर्तीवरच त्यांचा विश्वास आहे, अशांनी सुद्धा पारंपरिक पद्धतीची ही आडाखे पाहून कृष्णमूर्तीला जोड दिली पद्धतीला तर फलादेश अधिक अचूक जाण्यासाठी मदत होईल. अशा रीतीने हा व्हिडिओ मी तो तुम्हाला फारच उपयुक्त ठरेल. कृपया पहा, मनन करा, चिंतन करा, अनेक कुंडल्या तपासून पहा, अनुभवांती तुम्हाला आडाखे बसतील आणि फलादेश अचूक जातील.
तर या सप्तम स्थानाविषयी माहिती दिली. धन्यवाद.